नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मामाच्या गावाकडचं सेकंड व्लॉग आहे आणि ही माझी मावशीची मुलगी निर्मला ही रांगोळी काढत होती. उठल्या उठल्या आमच्या गावाकडचं नियम आहे, उठल्या उठल्या तुळशीला पूजा आजी करते. ही मात्र उठल्या उठल्या अगोदर रांगोळी आणि देवघरात पुढचं रांगोळी आणि दरवाजामधला रांगोळी काढून ही रांगोळी काढत होती. मग मी उठल्या उठल्या तिचंच व्हिडिओ काढले, कारण तिचं तोंड बघितले आणि व्हिडिओ स्टार्ट केले. आणि त्यानंतर माझी मम्मी वगैरे स्वयंपाक बनवायला चालू केले ते, कारण इथंच लवकरच स्वयंपाक बनवतात, 8च्या 9च्या आत जेवण पण तयार होतो. आणि आजी तुळशीचं पूजा करून आतले पूजा करत होती, सर्व फोटोला पूजा करते आजी. आणि तिथं आमच्या अंबाबाई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेताच मी आनंद झालता. आणि इथं पण अंबाबाई आहे. आणि आजी म्हणत होती, तू उठल्या उठल्या व्हिडिओ स्टार्ट केली का? आणि बघा 5-10 मिनटं तर आजीचं पूजा चालूच होतं. पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. त्या लोकांसाठी जे पूजा करायला कंटाळतात. आणि आमची आजी दररोज हा पूजा असंच करत असते. आणि त्यानंतर माझी पुरणाची म्हणजे पुरण वगैरे हे झालं, मिक्स करून ठेवली होती मामी. मग त्यासाठी मी बारीक करण्यासाठी बसले. बारीक होत नव्हतं तरी गरम गरम होतं, त्यामुळं मी एकटीच बारीक करत बसले होते. आणि सर्व म्हणत होते तूच बारीक कर, तू काम करायला कंटाळते ना, तूच बारीक कर. आणि सर्व म्हणत होते तूच कर. मग त्यानंतर माझी मामाची मुलगी आली, ये ताई तुला मी मदत करते. आणि ही माझ्या प्रत्येक कामात मदत करते. हिचं नाव सुप्रिया आहे आणि ही मला मदत करायला सुरुवात केली. ही म्हणत ती गरम आहे, तू कसं एकटीच करत होती. मग त्यानंतर आमचं बोलणं चालू होतं, तूच आली बघ, काही पडलं आहे का बघ. मग त्यानंतर ती म्हणत होती तू कर, मी पकडते. खरंच आपण म्हणजे गावाकडं आले ना, एकमेकांच्या आनंदामध्ये किती गुंततो आणि आपण एकटे शहरात राहतो त्यावेळी हा प्रत्येक क्षण आपण मिस करत असतो, बरोबर आहे ना? आणि इथं माझी एवढी मोठी फॅमिली आहे की इकडं आलं की आम्ही लहानपणापासूनच असंच आहे. आणि आमची मामी हा पुरण एकत्र केलेली होती, मी अगोदरच टाकले ब्लॉग म्हणजे कारण ते मी पुरण एकत्र करून हे केले होते. आणि ही म्हणत होती तू उठल्या उठल्यानंतर व्हिडिओज का स्टार्ट करते, चहा वगैरे पी नंतरशी कर. मग म्हणत होती तू कर एकदम तुझं होऊ दे. आणि गरममध्ये तिला काही सुचत नव्हतं आणि ती म्हणत होती एवढं गरममध्ये तुला व्हिडिओ बनवायचंच होतं का? आणि मी नंतरशी म्हणले तुझं बघ बघत होते, कारण चुलीवरती पुरणपोळी बनवणं हा खूप सोपं नाही आहे. मग मामीला सांगितले तू फक्त फिरव, माझं मी व्हिडिओ बनवून घेऊन जाते आणि तुझं तू काम कंटिन्यू कर.
आणि खरंच हा गावाकडचा आनंद कसा असतो ना, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण एकत्र होऊन जर काम केलं ना, आनंद निर्माण होतो. आणि शहरात असं काही नाही, तुझं तू बघून घे आणि तुझं तू करून घे, असं हा प्रत्येक ठिकाणी असतो. मात्र इथं बघा, आता 2 किलो तर पुरणपोळी आम्ही करायला बसलो होतो आणि एवढं सहजासहजी तयार होत नाही आणि एकमेकांच्या सपोर्टानंतरच तयार होतो. आणि त्यानंतर माझी मामीचं बोलणं होतं, तू घरात किती घालते? मी म्हणले माझं थोडंसं असतं आणि मी उरकून टाकते. त्यानंतर चुलीवरती पुरणपोळी बनवायला सुरुवात केली. मी म्हटले, मामी एवढं पोळी तू बनवेपर्यंत तुझा हाल काय असेल, एवढं उन्हातान्हात तू कसं का बनवत आहे? म्हणले ऊन कुठं आहे, पाट म्हणजे 7-8 वाजले, त्यामुळं काय वाटत नाही, आता 2 मिनटातच पुरणपोळी होऊन जाईल. आणि नक्की सांगा तुमच्याकडं पुरणपोळी कसा असतात आणि माझी मामी कसं बनवली. आणि आता 2 किलो पुरण एकटीच बनवणार होती. मग पुरणपोळीचं स्वयंपाक चालूच होतं. त्यानंतर माझं म्हणजे जेवण वगैरे झालं, मग सर्व जेवण करत होते. मग मी देवासाठी म्हणजे आमच्या घराजवळ आहेच देऊळ, म्हणजे माझ्या मामा मामीला दिले, म्हणजे मामा मामी वगैरे ते देवाचं बघतात, त्यासाठी मी पाहण्यासाठी पुढं निघाले. मग पोळी वगैरे बनवत होते, आम्ही देवाचं दर्शन घाट करण्यासाठी निघाले, मी माझी मावशीची मुलगी. आणि इथं रस्ता तसा आहे, आम्ही आतलं गेलो म्हणून आम्हाला हे वाटलं, मग जर रोडाने गेलो तर चांगलं असतो. मग इथलं आतनं गेलो, त्यासाठी आम्ही इथं म्हणजे रस्ताच तसा आहे. आणि हा देऊळचं पूजा माझ्या मामाला आलेला आहे, माझ्या छोट्या मामाला. आणि ते पूजा वगैरे बनवतात आणि त्या देवाचं त्यांना जे काय असेल ते ते काम मामा करतात. आणि ह्या बघा एवढं मोठंसं वरांडा आहे आणि किती सुंदर आहे. आणि जर इथं फंक्शन केलं तरी पण काय अडचण नाही. आम्हाला जर कंटाळा आले सर्व लोक इथं येऊन बसतात. आणि गेल्या गेल्या आमचं देवाला पाय पडून मी आत गेले आणि बघा किती सुंदर आहे आणि किती थंड आहे. आणि चावी आमच्याकडंच असतो. आणि त्यानंतर आम्ही गेलो आतमध्ये, तिला म्हणले तू व्लॉग स्टार्ट कर, मी आत जाते, देवाला पाय वगैरे पडतो. आणि प्रत्येकाने माझे मम्मी माझे पप्पा वगैरे आले तर इथं देवाला पाय पडल्याशिवाय जातच नाही आहे. आणि इथले पुजारी माझे मामा आहेत, म्हणजे पुजारी वगैरे नाही, पूजा मामालाच करतात. आधीपासूनच आमच्या तीन भावंडामध्ये हे देवाचं पूजा वगैरे करतात. आणि आतमधलं तुम्हाला पूर्ण दाखवते. हे बघा पूर्ण म्हणजे पाय वगैरे पडून मग त्यानंतर आम्ही ती म्हणली तू पाय वगैरे पड, नंतरशी मी पडते. बघा जर देवाला गेलं तर किती प्रसन्न वाटतो. आणि इच्छा काय असेल, आकांक्षा वगैरे तुम्ही इथं मागू शकता. मग मी पाय पडले, त्यानंतर पुढचं व्लॉग तुम्ही पूर्ण कंटिन्यू पहा. आणि हे व्लॉग पूर्ण पहा आणि कसं वाटलं नक्की सांगा. आणि थोडं थोडंसं भाग मी ॲड करून मी पूर्ण व्हिडिओ टाकत आहे. आणि हे व्लॉग्स कसं झालं आहे नक्की सांगा. माझ्यानंतर ही लास्ट म्हणली तू व्हिडिओ बनवत जा, माझं पडू नको, माझं मी पाय पडून बाहेर निघते. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हा देवाचं मूर्ती आहे, डोळे बघा नक्की कसं आहे आणि मला नक्की सांगा हा देवाचं मंदिर वगैरे कसं आहे.
या देवरा निर्मल ಇದು.
Thank you.